ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेतील अक्षता सोहळ्यासाठी चौथ्या आणि पाचव्या नंदीध्वजाला मानाचं बाशिंग बांधण्याचा मान यंदाही परंपरेनुसार फुलारी कुटुंबाला मिळाला.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील अक्षता सोहळ्यासाठी चौथ्या आणि पाचव्या नंदीध्वजाला मानाचं बाशिंग बांधण्याचा मान फुलारी कुटुंबाला आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा ही आस्थागायत चालू आहे. पूर्वी गणपतराव फुलारी हे मानाचं बाशिंग तयार करायचे. त्यांच्यानंतर तो मान चंद्रशेखर फुलारी यांच्याकडे आला. त्यांच्यानंतर बाशिंग बनवण्याचा मान विजयकुमार फुलारी आणि राजेंद्रकुमार फुलारी यांच्याकडे आला. अशा प्रकारे पहिल्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडं ही परंपरा आली. आता चौथी पिढी विनायक फुलारी हे सुद्धा वडिलांबरोबर बाशिंग बनवतात.